नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण भंगी म्हणजेच walmiki samaj पूर्वी कोण होते याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. भारतीय समाजरचनेत काही समाजांना जाणीवपूर्वक इतिहासाबाहेर ढकलण्यात आले. भंगी म्हणजेच walmiki samaj हा त्यातील सर्वात ठळक उदाहरण आहे. आज हा समाज घाण साफ करणारा, अपवित्र, अस्पृश्य म्हणून ओळखला जातो, परंतु ही ओळख इतिहासजन्य नसून लादलेली आहे. या शोधनिबंधात आपण भंगी समाज पूर्वी कोण होता, भंगी या शब्दाचा मूळ अर्थ काय, बौद्ध काळात त्यांचे स्थान काय होते, चौऱ्याऐंशी महासिद्ध परंपरेशी त्यांचा संबंध काय आणि आज हा समाज वाल्मिकी म्हणून का ओळखला जातो हे सर्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. सुरुवातीला आपण भंगी शब्दाचा मूळ अर्थ, बौद्धकालीन तात्विक संकल्पना बघणार आहोत. आज भंगी हा शब्द अपमान म्हणून वापरला जातो, पण प्राचीन बौद्ध काळात हा शब्द अपमानकारक नव्हता. पाली भाषेत भंग म्हणजे तोडणे, नष्ट करणे. बौद्ध तत्त्वज्ञानात वासना, विकार, लोभ, द्वेष, अहंकार यांचा भंग करणे हेच मुक्तीचे साधन मानले गेले. जो व्यक्ती विकारांचा भंग करतो तो भंगी. म्हणजेच भंगी हा शब्द आध्यात्मिक उंची दर्शवणारा होता, सामाजिक नीचत्व त्याला नव्हते. बौद्ध काळातील समाजरचना आणि भंगी समाज. बौद्ध काळात भारतात वर्णव्यवस्था नव्हती, जात जन्मावर आधारित नव्हती, गणसंस्था, संघ आणि विहार होते. ह्युएनसांग, फायान आणि इत्सिंग यांच्या लिखाणात अस्पृश्य, अतिशूद्र असे शब्द आढळत नाहीत. फायान स्पष्ट लिहितो की बौद्ध विहारांमध्ये सर्व समाज घटक एकत्र राहतात. याचा अर्थ असा की आज जे समाज अस्पृश्य मानले गेले ते त्या काळात संघाचे सक्रिय सदस्य होते. भंगी समाजातील लोक श्रमण, साधक, ध्यान करणारे, नगरव्यवस्थेतील महत्त्वाचे घटक होते. आता आपण चौऱ्याऐंशी महासिद्ध परंपरा आणि भंगी समाज बघणार आहोत. वज्रयान बौद्ध परंपरेत चौऱ्याऐंशी महासिद्ध होऊन गेले. ही परंपरा समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. चौऱ्याऐंशी महासिद्ध म्हणजे ऋषींची यादी नव्हे. या परंपरेत भंगी, चर्मकार, डोम, धोबी, शिकारी अशा तथाकथित नीच मानल्या गेलेल्या समाजातील लोक होते. ब्राह्मणवादी इतिहासकारांनी या सिद्धांची जातीय ओळख जाणीवपूर्वक पुसली, कारण जर हे सिद्ध अतिशूद्र समाजातून होते हे मान्य झाले तर जन्माधिष्ठित श्रेष्ठतेची संकल्पनाच कोसळते. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी भंगी समाजाचे स्थान बघणार आहोत. राजीव पटेल स्पष्ट सांगतात, भारतामध्ये तथाकथित वैदिक सुवर्णकाळ नव्हता. वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी समाज गणाधारित होता. श्रमाला नीच मानले जात नव्हते. स्वच्छता ही धार्मिक नव्हे तर नागरी जबाबदारी होती. भंगी समाज हा स्वतंत्र, आत्मसन्मानयुक्त, तत्त्वज्ञानाधारित समाज घटक होता. आता आपण वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर भयंकर उलथापालथ जी झाली ती बघणार आहोत. ब्राह्मणवादी व्यवस्थेला सत्ता टिकवण्यासाठी शुद्ध अशुद्ध संकल्पना आवश्यक होती, म्हणून भंगी या शब्दाचा मूळ अर्थ नष्ट करण्यात आला. त्याला मल, घाण, अपवित्रतेशी जोडण्यात आले. मनुस्मृतीसारख्या ग्रंथांनी या समाजाला जन्मतः नीच ठरवले. हा धार्मिक बदल नव्हता, हा राजकीय वर्चस्वाचा डाव होता.
आता आपण संत परंपरा आणि भंगी समाज बघणार आहोत. संत परंपरा ही ब्राह्मणवादाविरोधातील प्रतिक्रिया होती. संतांनी सांगितले, माणूस कर्मावर श्रेष्ठ कनिष्ठ ठरतो, जन्मावर नव्हे. भंगी समाजातील श्रम सेवा मानली गेली, पाप नव्हे. पण ब्राह्मणवादी व्यवस्थेने संत परंपरेलाही कालांतराने निष्प्रभ केले. आता आपण ब्रिटिश काळ अधःपतन अधिक तीव्र याविषयी जाणून घेणार आहोत. ब्रिटिशांनी वर्णव्यवस्थेला हात लावला नाही, उलट तिला प्रशासकीय मान्यता दिली. भंगी समाज dirty work community, menial caste असा घोषित झाला. हाताने मैला साफ करण्याची प्रथा रुजवली गेली. याच काळात अधिक कठोर ती बनली. आता आपण स्वातंत्र्यानंतर संविधान विरुद्ध सामाजिक वास्तव बघणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता बेकायदेशीर ठरवली, समता, स्वातंत्र्य, बंधुता दिली, पण सामाजिक मानसिकता बदलली नाही. आजही हाताने मैला साफ करणारे बहुसंख्य भंगी वाल्मिकी समाजातीलच आहेत. हा दोष त्या समाजाचा नाही, हा दोष इतिहासाच्या विकृतीचा आहे. आता आपण भंगी समाज वाल्मिकी कधी आणि का झाला हे बघणार आहोत. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. वाल्मिकी ही बौद्धकालीन ओळख नाही. ह्युएनसांग, फायान, इत्सिंग कोठेही वाल्मिकी जात असा उल्लेख करत नाहीत. ही ओळख प्राचीन नाही. भंगी शब्द अपमानकारक बनवण्यात आला. ब्राह्मणवादाने भंगी शब्द घाण, अपवित्र असा अर्थ लादून बदनाम केला. परिणामी समाज स्वतःच त्या नावापासून दूर जाऊ लागला. ब्रिटिश उत्तरकाल व स्वातंत्र्योत्तर काळ एकोणीसशे पन्नास नंतर आरक्षण, जात प्रमाणपत्र, राजकीय संघटन यासाठी एकसंध नाव गरजेचे झाले. भंगी, मेहतर, लालबेगी या सर्वांना एकत्र करून वाल्मिकी ही ओळख पुढे आणली गेली. ही ओळख का स्वीकारली गेली? कारण वाल्मिकी ब्राह्मणवादी परंपरेत पूजनीय ऋषी होते. बौद्ध श्रमण हे ब्राह्मणवादाला अस्वस्थ करणारे होते. वाल्मिकी ही ओळख स्वीकारणे हा सन्मान मिळवण्याचा प्रयत्न होता, इतिहासाचा पुरावा नव्हे. वाल्मिकी हे नामकरण करणे हे ब्राह्मणीकरण आहे, मुक्ती नव्हे. आता आपण अंतिम निष्कर्ष बघणार आहोत. भंगी म्हणजेच वाल्मिकी समाज जन्मतः नीच नव्हता, अपवित्र नव्हता, घाणेरडा नव्हता. तो बौद्ध काळातील श्रमण, साधक, तत्वज्ञ समाज होता. भंगी म्हणजे विकारांचा भंग करणारा. वाल्मिकी ही ओळख अलीकडची सामाजिक मजबुरीतून आलेली आहे. आज गरज आहे नावापलीकडे जाऊन या समाजाचा बौद्ध श्रमण इतिहास परत मिळवण्याची. इतिहास बदलला जात नाही, तो परत घेतला जातो. जय भीम, बुद्धम शरणम गच्छामी.